दक्षिण पूर्व अरबी समुद्रावर काल कमी दाबाचे क्षेत्र होते, ते आता विरून गेले आहे. एक पश्चिमी विक्षोभ उत्तर हरियाणा व लगतच्या भागावर आहे. त्याच्या प्रभावामुळे हवेच्या वरील स्तरातील कालची चक्रीय स्थिती आज नैऋत्य उत्तर प्रदेश आणि लगतच्या भागात आहे. तसेच उत्तर कर्नाटकापासून नैऋत्य उत्तर प्रदेशावरील चक्रीय स्थितीपर्यंत एक द्रोणिका रेषा आहे. त्याचबरोबर राज्यावर साऊथ साऊथ ईस्टर्ली वारे वाहत आहेत. या वाऱ्यांच्या परस्पर क्रियेमुळे पुढील चार दिवस कोकण, गोवा व मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी अतिहलक्या ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोकण गोव्यात पाच तारखेला सिंधुदुर्ग व रत्न पाच तारखेला सिंधुदुर्ग जिल्ह्यात, सहा तारखेला सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्ह्यात, तर सात तारखेला रायगड जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात साधारणपणे सर्वच जिल्ह्यामध्ये चार ते सात जानेवारी दरम्यान अतिहलक्या ते हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात पाच तारखेला सोलापूर व बीड जिल्ह्यात, तर औरंगाबाद जिल्ह्यात सहा व पाच तारखेला हलक्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. विदर्भात आज व उद्या हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. चार व पाच तारखेला अकोला, अमरावती, बुलढाणा जिल्ह्यात, तर पाच तारखेला भंडारा, गोंदिया, नागपूर जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज आहे. पुणे आणि परिसराचा हवामानाचा अंदाज बघूया. पुढील बहात्तर तास आकाश मुख्यतः निरभ्र राहून वेळोवेळी अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तसेच हलके धुके पडण्याचा अंदाज आहे. सहा तारखेच्या संध्याकाळनंतर पुढील दोन ते तीन दिवस ढगाळ वातावरणात वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच हलक्या पावसाची शक्यता नाकारता येत नाही. नऊ तारखेनंतर ढगाळ वातावरण निवळून आकाश मुख्यतः निरभ्र राहील. या काळात किमान तापमानात सात तारखेपासून पुढील तीन चार दिवस साधारणतः दोन डिग्रीने घट होण्याची शक्यता आहे. आठ तारखेपर्यंत कमाल तापमानात हळूहळू घट होण्याची शक्यता आहे. ही घट साधारणपणे दोन डिग्रीने असेल.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.